आता बघू जाळ्याला किती मासे लागल्यात. कालवण सुद्धा उतारून आणलंय पिंकीने. आणि हे बघा लोळी किती मोठी आणि अंड्यावरची बघा चिलापी एकदमच जबरदस्त मोठ्या साईजची.
ही बघा.
तर चला परत एकदा ना नदीवरती येऊन पोहोचलोय. आणि आजच्याला बघा छाया पिंकी तर इकडे ज्यांना लावून बघणार आहे जाळी वांबीसाठी. बघू आता आहे ना बरंचसं खाली जायचंय तिकडं. इथपर्यंत आली गाडी, आता इथून आहे ना वज तिकडे खाली वाहायचंय जाळ्यांचं. तर चला पिंकी खाली घे, उचलून घे चल. तर चला पिंकी तर निघाले आणि आता आपण सुद्धा जाऊ. ही एक पिशवी आहे, ही काढून घेतोय मी. बघा हे डोंगर भाग आहे आणि पिंकीला काय सापडलं या साईडला, पण खात्यात.
हा,
हे छाया कसं लागतंय ते.
काकडी सारखं लागतंय.
काकडी सारखं.
तर डोंगरामधलं आहे. त्यांना चाललोय आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. गाडी तिकडं वरतीच लावली, इथनं तर दिसायची ना. आता मासे भेटले तर मग मार्केटला सुद्धा जायचंय आणि रेसिपी सुद्धा आहे ना बनवायची इकडंच. अजून सुद्धा आहे ना वरती चालत जायचंय. आताच आहे ना इथं खाली आलोय, तिकडं गाडी लावली वरती माळामध्ये, तिकडं वरती आहे पार.
चला,
तर अजून सुद्धा आहे ना या साईडला जायचंय वरच्या बाजूला. तर चला बऱ्याचशा वरती जायचंय आता. तर आलोय आता निघून अलीकडच्या साईडला. आता आहे ना वरच्या बाजूला असंच चालत जायचंय आणि तिकडं बघू जाळी लावायला जमतात का त्या साईडला. तर अजून सुद्धा ना चालतच चाललोय. आता आलोय इथं जवळ, पण इतक्या लांब आलो ना चालतच. बघा पिंकी सुद्धा ना एकदमच हळूहळू चालायला लागले.
माझीच नाही.
साडी भिजली माझी, तर चालताच नाही येत.
माझी फ्रॉक.
पाण्यातनं दारातनं चालत आलोय ना आम्ही. तर बघा आता इथं आहे ना शिंदडीचं सुद्धा आहे ना झाड आहे इथं वरती, त्याला सुद्धा ना पिकल्यात. तुम्हाला दाखवते आता जवळून. हे बघा इथं झाड आहे आणि त्याला ना आतमध्ये पिकल्यात या साईडला इकडं. तर इतक्या भारी जागा आहे ना या साईडला. तर इकडं जाळे लावायच्यात, पण म्हशी सुद्धा आहे ना येतात ते भरपूर, कारण तर आहे ना म्हशी उतरल्या ना पाण्यामध्ये तर जाळे तोडतात. त्या साईडला जाळे लावायला लागणार आहे. तर आलो आता इथं येऊन पोहोचलोय. आता टूब घेतोय पाटापट फुगून, त्याच्यानंतर आहे ना लगेचच पाण्यामध्ये उतरायचंय. बघा या साईडला आलोय, इतक्या भारी जागा आहे ना, एकदमच मोकळं आहे, काहीच नाही कुठंच काय नाही. बघा सगळे माळ आहेत. बघा आजच्याला ना छाया सुद्धा आले आपल्या संग. छाया तो कशाला आले?
मला सुट्टी लागल्या.
छायाला सुट्ट्या लागल्यात त्याच्यामुळे आले ना. आणि नदीला यायला मजा वाटते का?
हा.
आता टूप फुगवायला घेतली बघा. तर टूप फुगवून घेतली का जातीन जाळी सोडायला. आणि टूप पण बघा किती झाली फुगून लगेच.
आता चालल्या जाय सोडायला. आता मम्मी पण आली.
सगळी तर जाळे लावून आलोय आता, आणि आता थांबायचं आहे थोड्या वेळाने ना, जवळजवळ एक ते दीड तासाने जाणार आहे, लगेच काही जाणार नाही. बघू आता किती भेटतात मासे, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोयच. तर आता आहे ना दीड ते पावणे दोन तास झाल्यात, आता आहे ना पाण्यामध्ये उतरणार आहे. आता बघू जाळ्याला किती मासे लागल्यात का नाही लागले ते पण बघणार आहे. नाही जर भेटले मासे तर निघून जायला लागणार आहे घरी, कारण तर आहे ना कमीच गॅरंटी वाटते, कारण तर पाणी बरंचसं वाहत आहे त्याच्यामुळं. आता बघू उतरतोय तर खरं, कारण तर आहे ना पावसाचं सुद्धा ना वातावरण झालंय पूर्ण, अख्खं पूर्ण आहे ना काळं काळं ढग आलंय. तर पाऊस पडायला सुरुवात झाली ना तरी इथं थांबायला सुद्धा अजिबातच जागा नाही एवढ्या जागेमध्ये. अंगावरती सुद्धा आहे ना कायच आजच्याला आणलं नाही, आणि छाया सुद्धा आहे संघ, त्याच्यामुळे ना निघून जायला लागणार आहे लवकरच.
बघा आता हे पण गेल्यात पाण्यात. आणि छाया बघा तिथं कशी लोळती गवतावरती बसली. आणि पाऊस पण लय आलाय बघा, सगळं ढग काळं झालंय. बघा आता आल्यात, एक जाळ इथं सोडलेलं ते घेऊन. मासे काय त्याला दिसत नाही. किती आहे मासे?
आहे थोडे,
आहे वाटतं थोडे. वाम दिसते एक, दोन आहे, दोन वांबी भेटल्यात त्याला.
दोन आहेत वांबे. तर आता इथलं तर जाळं झालंय काढून, टूप आणि हे जाळं पण घ्यायचंय आणि भिजलं आता बरंच लांब पण जायचंय. तिकडे खाली जाऊन आहे ना बाकीचे जाळे लावल्यात. तर बघा चाललोय आता आम्ही त्या साईडला जाऊन आहे ना दाखवतोय. चला ती जाळे काढू खालच्या बाजूचे.
लय लांब होतं तिकडं वरती. तर आता आलोय ह्या साईडला. बघा किती भारी दिसतंय या साईडला. बघा आता मासे खाली वत्यात, त्याचं कालवण बनवणार आहे मी.
ही इतकी मासे आहेत आणि बास होणार आहे. ह्याच्यामध्ये दोन तर लोळ्या आहेत एकदमच मोठ्या साईजच्या, ही एक आणि ती एक, नाही तीन आहेत, ही तर एक आहे, ही बघा तीन आहेत, एक मळ्या मासा आहे आणि बाकीचे हे ला तर बास होणार आहे तिघांना.
एवढ्या जागेमध्ये इतकं भारी जागा आहे ना बघा, एकदम स्वच्छ जागा आणि ते पण खडक पूर झाले या साईडनं पूर्ण आहे ना देऊन गेले. आता इथं आहे ना कालवण बनवायला आणि जेवायला सुद्धा एकदमच भारी जागा आहे. आणि इथं बघा जवळच एकदम धार सुद्धा आहे. तर इथंच आहे ना जाळे लावल्यात, बरेचसे जाळे आहेत अजून. बघू आता या साईडला किती मासे लागल्यात. ते तर एक जाळेच आहेत, ह्या ह्या जाळ्याचे आहेत ते मासे आणि दोन वांबे. तर आता बघू ह्याला किती मासे भेटतात. त्या जाळे इथंच लावल्यात जवळ एकदमच. तर चला आता ते पण आणतोय काढून. तर पिंकी आहे ना तोपर्यंत कालवण बनवण.
आता मासे साफ करून घेणार आहे आणि सरपण पण आणलंय इथं. हो का, इथं आणून ठेवलंय सरपण आहे. आणि आता मासे साफ करून घेते या साईडला. इथंच आता चूल बनवणार आहे इथं जवळच. आणि इथं पाणी पण आहे, जास्त काही लांब नाही पाणी. मासे साफ करून घेते पहिलं तर. बघा आता मासे साफ करून झाल्यात आणि इथं चूल पण बनवली. चूल पेटवून घेते पहिली तर, मग कालवण बनवते माशाचं. या साईडला लसूण सोलून ठेवल्यात छायाने बघा, तीन लसूण ठेवल्यात, तिला सोलायला सांगितलेले. तर चूल तर घेतली पेटवून, तर पटक्याने कांदा कापून घेतले. तर झाले पेटवून, पातीला पण ठेवलाय. नाही तर कांदा लसूण आणि मिरच्या घेतल्यात मोडून. पातेलं तापलंय तर आता तेल ओतून घेते. इथं मासे तर कांदा कापून घेतलेला आहे, तेल टाकून घेतलंय. तर तेल तापलंय बघा, तर लसूण टाकलेला शिजायला लागलाय म्हणल्यावरती तेल तापलंय. तर आता लसूण टाकून घेऊ. बघा तेल तर तापलंय, आता लसूण शिजवून घेते. आता लसूण शिजलाय, आता मिरच्या टाकून घेते आणि कांदा पण टाकून घेते लगेच. डब्यामध्ये मसाला आणलाय या, आणि याच्यात मीठ आहे, तेल आणलंय, तर सामान आहे सगळं. आणि हे बघा टोमॅटो सुद्धा आणलंय, ते आता कापून घेतलंय. तर कांदा शिजल्याच्या नंतर टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटो टाकून घेते, एक आहे टोमॅटो, ते टाकून घेतलंय. टोमॅटो आणि कांदा ते शिजलंय. मसाला टाकून घेते थोडे, सगळे मिक्स मसाला आणलाय, मिरची पावडर, माशाचा मसाला, हळद, असं सगळं मिक्स आणलंय ते मसाला. तर तो टाकून घेतलाय. आता बघा कांदे शिजवून घेतलेत, आता मासे टाकून घेते.
हे मासे सगळे मिक्स. छायाने पाणी आणून दिलंय. बघा कालवण. तर पाणी वतून घेते त्याच्यात थोडं मीठ पण टाकून घेतलंय लगेच. सगळं टाकलंय आता. छाया बघा खेळायला लागली पाण्यात. हे तर जाळी काढून पण बघा गाडी जवळ घेऊन चालल्यात. वज बघा किती आहे त्यांच्या जवळ. आणि गाडी ते तिथं वरती आहे, तिथं घेऊन चालल्यात बघा. एवढं वज. पिशवी पण आहे मोठी आणि टूप पण घेऊन चालल्यात. तर ठेवून येतील तोपर्यंत मी कालवण बनवते. बघा आता जाळी ठेवून आल्यात आणि त्या धारातून येत्यात आता. लय चिकट झाले ते दगड. हळू या हळू. लय चिकट झाल्यात दगड्या. आल्यात आता.
हो तर आलोय आता. जाळे ना डायरेक्टच गाडीपाशी ठेवून आलोय, कारण तर इतकं वजन पण होतं ना आणि इथून परत दोन पिशव्या भरणार, त्याच्यामुळे घेता काय आलं नसतं, त्याच्यामुळे ना लगेचच एक पिशवी ठेवून आलोय. आता इथं जेवायचंय, कालवण तर झालंयच, तर जेवून घेऊ आणि निघू आता घरी. तर चला कपडे चेंज करून घेतोय पहिले तर. आणि पावसाचं सुद्धा आहे ना बरंचसं वातावरण झालंय, कारण तर पाऊस आला ना इथे एवढ्या जागेत आहे ना थांबायला अजिबातच जागा नाही, त्याच्यामुळे ना लगेचच निघून जायला लागणार आहे. तर चला आता कपडे बदलतोय ना. पिंकी कालवण सुद्धा उतारून आणलंय पिंकीने आणि झालंय आता.
कालवण तर झालंय बघा किती भारी दिसतंय.
हा जबरदस्त डायरेक्टच. हे बघा सगळे मासे मिक्स आहेत आणि ते पण अंडेवरचे आहेत का हे?
हा सगळे अंड्यावरचेच आहे.
मळ्या मासा बघा अंड्यावरचा किती मोठा आहे आणि लोळ्या सुद्धा आहेत ना अंड्यावरच्याच आहे ना पिंके?
हा
फक्त लाल परणे नसणार आहे अंड्यावरच्या ना, दोन दोन ते बारकनले आहेत.
नाही
आणि हे बघा लोळी किती मोठी आणि अंड्यावरचे बघा.
बघा.
छाया काय पाहिजे, मळ्या पाय का लोळी?
लोळी.
लोळीला जास्त अंडे असतात ना. हे बघा
जेवण चाललंय.
जबरदस्त डायरेक्टच एक इतकी मोठी आहे ना. बघा दुसरा मळ्या होता ना तो सुद्धा घेतलाय. हे बघा.
आणि त्याच्या संग भाकर आणली.
हा
मग
तर बघा हे एक लाल परणे, एक लोळी आणि एक मळ्या मासा आहे. तर ह्या दोन माशांना अंडे आहेत, ह्याला नसणार आहे. तर बघा अजून सुद्धा इतकं कालवण आहे. आणि बाजरीची भाकर,
ते
बाजरीची भाकर बघा. छाया तुला भात पाहिजे का बाजरीची भाकर?
बाजरीची भाकर,
जोऱ्यात
खा,
बाजरीची भाकर
बाजरीची भाकर. हे बघा. तर या जेवायला आता जेवायला बसलोय आम्ही. आणि ह्या साईडने ना वळवाचा पाऊस सुद्धा आलाय या साईडने, आपल्या साईडने इकडं जायचं आता खालच्या बाजूला. तर आता जेवण घेऊ पहिलं. तर बघा इथं जेवायला बसलो आम्ही तिघ जण जे, आणि एकदमच मस्त लोकेशन वरती. आजच्याला मासे तर काय जास्त भेटलेच नाही, खाऊन आहे ना घरी जायचंय. तरी सुद्धा आहे ना थोडेफार गावले, ते तिकडे ना गाडीपाशी ठेवून आलोय. वरती लावले तिकडे गाडी, तिथे मासे दोन वांबे आणि बाकीचे मळे मासे आहेत. तर घरी गेल्याच्या नंतर ते पण दाखवते तुम्हाला. पहिलं तर यांना जेवण घेतोय, भात पण आहे आणि भाकरी पण आहे, बाजरीच्या भाकरी आणि माशांचं कालवण. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय. ह्या दोघींनी केली सुरुवात. कसं लागतंय पिंके?
मस्त लागतंय,
छाया?
छान लागते.
तर चला मस्त लागतंय, छान लागतंय, <laughs> एक नंबर आता.
छान लागतंय.
तर या जेवायला आता.
मस्त.
तो बघा कांदा पण घेतलाय का आपण, देवर पिंके एक.
मला पण दे.
तर मी ना आता भाकर चुरूनच घेतले आणि माशाच्या कालवणामध्ये किंवा चिकनचं कालवण असलं ना तर बाजरीची भाकर असली एकदम चुरून इतकी भारी लागते ना. जास्त करून आहे ना मी बाजरीची भाकर चुरूनच खाते.
कारण की चव पण येते ना त्यांना भाकरीला.
तर आता आहे ना आम्ही भात पण घेतलाय, बाजरीच्या भाकरी संपल्यात आणि आता भात घेतलाय.
इंद्रायणीचा भात आहे तो घेतलाय.
घरनं डबा आणलेला.
तर चला आमचं आहे ना जेवण झालंय आता. आता सगळे पिशवी सुद्धा ना पूर्ण भरून घेतले. ही एक तर तिकडे ठेवले. आता आहे ना इथनं परत एकदा धारावरनं जायचंय. आता कपडे तर आलो आता गाडीपाशी आणि जाळे सुद्धा ना लावून घेतल्यात दोन्ही साईडला दोन पिशव्या. तर आता निघायचंय घरी. तर चला आता घरीच भेटू. तर जाता जाता आहे ना टेबल सुद्धा दिसले रस्त्यालाच, घेतल्या ते. किती घेतलं पिंके? दोन ना, दोन घेतल्यात.
दोन घेतल्यात.
आणि पोरांना शिकायला होते ना, कारण तर आता शाळा चालू होईनच त्यांची. तर आता बघू घरी घेऊन जाऊ आता. दोन घेतल्या तरी सुद्धा ना तीन तिघ जणांना तीन पान होते, पण दोनच घेतल्यात. तर चला आता घरी जाऊन दाखवते तुम्हाला. रस्त्यामध्येच थांबलोय आणि ते घेतलं. तिथंच आहे ना दुकान सुद्धा होतं, रोडचं दुकान. तर चला घरी. ए समंता तू बघा किती खुश झाले बघा. हे पण उघड ना अजून. ए समंत हे बघ तुझा इकडं बघ माग. छाया आहे ना आता अभ्यास करायला लागले, कारण तर सुरुवात केली लगेच. मासे पकडलेले. आणि हे आहे ना चिलापी, चिलापी मोठ्या मोठ्या साईजची, ते रोहिदासने आणल्यात आता. मग गळावरती पकडले ते छेडीने. तर बघा एकदमच मोठ्या साईजच्या चिलापी भेटल्यात, पण जास्त काही मासे भेटले नाही आजच्याला. विकायला तर अजिबातच नाही सापडले, इतके सापडले हे जाळ्याचे मासे. बाकीचे इकडे आहेत दोन वांबी आणि एक कोळशी, तिकडे एक मळे मासे अजून. आणि हे मळे मासे आणि शिंगटे आहेत ह्याच्यामध्ये, लाल शिंगटे आहेत हे. हे आहे ना हे लाल शिंगटे आहेत. तर आता साफ करून घेते शालू. चिलापी एकदमच जबरदस्त मोठ्या साईजचे. तर चला आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.